हा मधू बोलतोय. अहो तुमचे कपडे झाले, पिशवी भरून ठेवली. हा सगळे कपडे इस्त्री करून ठेवले. तेवढं पेमेंट घेऊन या आणि कपडे घेऊन जा. ठेवू का?
कोण होता हो?
ते कपड्यावाले.
हा, बरं ऐका ना,
हम्म.
चावी द्या,
का चावी?
गाडीची चावी द्या.
गाडी चावी का लागत तुला?
कशा लागती म्हणजे जायचंय मला बाहेर जायचंय, थोडं द्या.
बाहेर जायचंय? गाडीची चावी काय भेटायची नाही. कुठं जायचं ते सांग आधी.
भेटायची नाही म्हणजे काय भेटायची नाही?
कुठं जायचं ते तर सांग आधी.
अहो मला बिरोबाच्या दर्शनाला जायचंय ना.
आज कोणता देव पावला तुला?
माझ्या कपान मग नंतर ते काम करा. अहो देव पावलं म्हणजे आज नवीन वर्ष आहे ना, आज पहिला दिवस आहे वर्षाचा, मग तुम्हाला वर्षाच्या पहिल्या नाही का हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.
हा मग तुला मर बिरोबाच्या मंदिरात जायचं ना पाया पडायला?
हा
पाय पाय जाय.
इकडे पा माझ्या, मी पाय पाय जाणार नाही, मला चावी द्या.
चावी काय भेटायची नाही. इकडं अजून कपडे इस्त्री करायचे पडले, ते इस्त्री करून ठेव इथं बस.
नाही नाही इस्त्री बिस्त्री तुम्ही तुमचं तुम्ही करत बसा. हे बघा वर्षात दिवसानं चांगलं ना खराब करू नका माझं वर्ष, द्या ना लवकर.
अगं नवी गाडी ती कुठं ठोकली ठाकली काय झालं?
म्हणजे तुम्हाला माझ्या ड्रायव्हिंग भरोसा नाही का?
अगं तुझी ड्रायव्हिंग मत चांगली आहे, पण तू अजून तुझं लायसन काढेल नाही काय नाही, धरलं कुठं पोलिसांनी मग?
तुम्हाला म्हटलं माझं लायसन काढून द्या, दिलं का काढून?
अगं मला वेळ राहतोय का?
हा बसा तुम्ही ते लोकांचे कपडे इस्त्री करीत.
मग आता पोट पाणी आपलं त्याच्यावरच आहे, आपला धंदाच तो आहे.
हा माहिती आहे मला, स्वतःच घेतलंय लायसन काढून म्हणजे मी कुठे फिरायला नको. हा
अगं आपल्याला कुठं एकत्रित फॅमिलीनं कुठं जायचं राहिलं तर ती गाडी वापरायची. आता तू जर एवढं एवढं एक दीड किलोमीटर आहे फक्त ते मंदिर, तिथं जायचं तू आज जेव्हा आलंय का?
हा एवढं उन्हामध्ये मी पायी जाऊ का मग?
नको नको.
बरं ते जाऊ द्या, मला सांगा मी मागच्याच तुळजापूरला गेले तुमच्या आईला घेऊन, कोणाच्या तरी अडचण आली का?
हा कोणाची अडचण आली नाही, पण बाई सा सगळे दिवस सारखे नाही राहती.
हा उलट तुम दादे माणसापेक्षा ना बाय माणूस चांगली गाडी चालवित.
हा चालू आहे ती मला माहिती आहे, पण मग सध्या कसं नवीन वर्षाची पोलीस ठिकठिकाणी पोलीस उभे राहते माहिती का तुला?
ते लोकांचे कपडे नंतर चाळा, मी काय म्हणते
आ ते कपडे तर मोजू दे ना, बरोबर आहे का नाही काय तू?
तुम्ही मायका लक्ष द्या पहिले, द्या ना.
हा बोल.
पण असं काय करते, एक तास वर्षाचा पहिला दिवस म्हटलं माझं अख्खं वर्ष चांगलं जाईन, आपल्या धंद्यासाठी पण काहीतरी चांगलं मी मागून येईन ना.
ही चावी घे, लय डोकं नको लावू आणि गाडी व्यवस्थित नेन व्यवस्थित घेऊन ये.
हा आणि जेवण करून जा. हा
हा काय केलंय?
अहो भरेल वांगा केले, तुम्हाला आवडत ना? भात करेले, कांदा पण कापून ठेवले, बाजरीच्या भाकरी करेली,
अगं आज मला उपवास आहे.
भगर पण करेले, तुम्ही नका खाऊ सासूबाई, मी खाईन.
बर जाय तू, वय लवकर ये.
ऐका ना, येताना संध्याकाळी काय घेऊन येशाल का गोडधोड?
हा मी कुठं नाही चाललो, तूच चालली. तुला काय आणायचं घेऊन ये.
अहो मी चालले ते ठीक आहे, पण मग संध्याकाळी जाशाल ना परत.
मी काय कुठं जाणार नाही, लय कपडे पडले ग. तुला काय आणायचंय? पैसे कुठे बा?
मला अजून शंभर एक रुपये जास्त पण नाही, तिथं नारळ वगैरे घ्यावं लागेल.
पैसे कुठं ठेवले काय माहिती.
हा
घरामध्ये मा त्या दुसऱ्या पॅन्टीच्या खिशात पैसे ते घे आणि लवकर ये. तुला काय घ्यायचं घेऊन ये वय. मला हे कपडे मोजू दे आणि लवकर ये जरा. ते बाकीचे कपडे पडले, लोक सारखे फोन करताय, झाले का कपडे, झाले का कपडे. वय लवकर ये.
कधीतरी माझ्याशी प्रेमाने बोलत जा.
अगं प्रेमाने आपण रात्रीच बोलायचं राहतंय. तुला काय दिवस आहे, तुला प्रेमच करू का तो अशी?
ऐका ना, सुट्टे नव्हते, मी पाचशे रुपये घेतले मग.
हा बाकीचे पैसे परत आण व्यवस्थित. हा
हा आणि लक्ष राहू द्या.
हा गाडी व्यवस्थित आण पण लव
कधी म्हटलं का स्वतः व्यवस्थित आहे म्हणून गाडीत किती जीव.
जीव म्हणजे रोख पैसे दिले, कष्टाचे पैसे दे, काय फुकटचे नाही.
अहो गाडीला क्रॅश पडला तर ती नीट भरून येईन. मला काय झालं तर मी नवीन भेटणार आहे का?
हा म्हणून म्हणलो हळू जाय हळू ये.
हा
हा लवकर ये बरं का बाई.
हा हा.
आईला गाडी घेतली, हिला शिकवलं तोच मा मु मा मूर्खपणा झाला. गाडी शिकवायलाच नव्हती लागत हिला. हे कपडे कावा घ्यायला त्या काय माहिती.
शिवा वहिनी काय कोणी का इकडं?
अहो मी पण मंदिरातच आले ना.
असं का?
हा झालं का तुमचं दर्शन?
हां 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 हा दर्शन झालं मग.
हा हा.
या, कोण आहे गाडीत अजून?
गाडीत कोण नाही, मीच आहे ना.
एकली?
हा
शिवाय तू चालवायला गाडी?
मी चालविते ना.
अरे बापरे, गाडी चालवते?
हा तुमच्या भावाने शिकवले ना.
हा आयला ते चांगलं आहे. गाडी का घेतली?
झाले आता तीन चार महिने.
असं का?
हा
हां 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 नवी घेतली काय?
हा नवीच घेतली ना मग.
पैसे देऊन?
मग का फुकट देणार आहे का भाऊजी? काय बोलता तुम्ही?
नाही नाही, पण मग ते याच्यावर राहते ना हप्त्यावर.
नाही नाही, आम्ही हप्त्यावर नाही घेतली, कॅशवर घेत.
रोख घेतली?
हा कॅशवर.
हां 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 इस्त्रीचा पैसा आहे तिकडे काय? आपले कपडे झालं का इस्त्री करून झाली ते?
हा मा हा झाले होते, त्यांनी फोन केला होता घरी तुमच्या.
असं का?
हा.
हां मी लवकर येलो सकाळी इकडे.
अहो म्हटलं आता नवीन वर्ष लागलंय, वर्षाचा पहिला दिवस, म्हटलं सगळ्यात आधी आपल्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं बिरोबाच्या.
हां हां मग त्याच्याचमुळं मी आलो सकाळी सकाळी, दर्शन झालं, बाहेर निघलो तर गाडी आली वहिनीची.
हा हा. नवीन वर्षात तुम्हाला खूप खूप शुभेच्छा बरं का.
हा तुम्हाला बी हार्दिक शुभेच्छा तुमच्या तुम्हालाही असं.
हा बरं चला मग, मी दर्शन घेते.
हा चालेल चालेल, हा या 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 दर्शन करून या.
हा
आयला नवी गाडी घेतली.
हे बिरोबा महाराज.
आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम, नए साल को.
हायला? गाडी कोणी लावली इथं? काय गाडी लावायची जागा आहे का? कोणाची गाडी ती तर पहिली बघितली पाहिजे. लयच मस्ती आली माणसांना, कुठं पण गाड्या लावत्यात ही. जागा नाही बघत, काय नाही बघत. मंदिर आहे एकतर इथं, मंदिरासमोर गाडी लावली. गाडी नंबर एम एच अकरा पंधरा एस सी बारा पंधरा वय. वा वा, इकडं तर कोण दिसेना झालंय. इकडे पण कोण दिसेना झालंय मला. पुढं कोण आहे का बघतो. अरे गाडी लावून गेला कुठं को? अय अय काय
काय हो?
गाडी लावायची जागा आहे का इथं?
मी तर रोज लावते इथं गाडी.
रोज लावती?
हा.
तू कुठली?
मी इथलीच आहे ना.
इथली?
हा.
मला तर तू आजच दिसली इथं.
साहेब मला तुम्ही पहिल्यांदा दिसली इथं.
हा, माझी कालच दुटी लागली इथं तुमच्या गावात या.
बरे बरे चांगले, येते मग मी. हा.
अय अय येते. पावती कोण फाडायचं?
कशाची पावती?
हे बघ, तू रस्त्यात गाडी लावलीस ना, त्याची पाचशे रुपये पावती फाड.
पाचशे रुपये पावती?
हा हा.
आणि मी पैसे नाही माक.
पैसे नाही
हा, मी आजवर कधी एवढे फिरले पण कधी पावती नाही काढली ना, आज तुम्ही कसे काय टपकले?
म्हणजे तू गाडी चालवत आणली का?
हा.
तुझं लायसन कुठे आहे? लायसन दाखव मला.
अहो लायसन आता ते घरी.
घरी?
हा.
मग तू इथं कशाला आलीस?
कशाला म्हणजे बिरोबाच्या दर्शनाला आले मी.
दर्शनाला आलीस ठीक आहे, पण लायसन सोबत ठेवायचं असतं माहिती आहे का?
आता गावच्या गावात बी लायसन सोबत ठेवायचं का?
कुठेही जरी गाडी पकडली, गाडीची कागदपत्र आणि लायसन सोबत लागतं.
अहो पण आमच्या खेड्यामध्ये काय ट्राफिक आहे का गर्दी आहे का? मी गर्दीच्या ठिकाणी गाडी लावली असं बी तर काही नाही ना का? नो नो पार्किंगला गाडी लावली का नाही ना, देवासमोर गाडी लावली ना.
हे बघ बाई, एक तर हा नवीन वर्ष आहे आज, आहे का नाही? वर्षाचा पहिला दिवस आहे.
हा मग तुम्हाला वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा पहिल्या.
एक तर काल एकतीस डिसेंबर लोकांनी थर्टी चांगली केली. इतके जणांनी अशा दारू पिल्यात ना, काय कायच्या तर दारू आतापर्यंत उतरली नाही.
हा मग केले असेल ना.
तुम्हाला काय हो म्हणायला केली असेल? काल दीडशे लोक आहेत ना तुरुंगात नेऊन टाकलेत.
अयो दीडशे जागा पुरली का पण?
हा, तुम्हाला काय तुरुंग काय बारका वाटला होय तवा?
साहेब एक विचारू का?
हा विचार.
आता तुम्ही त्यांना एवढं तुरुंगात टाकलं, मग त्यांना तिकडे खायला आहे का?
हा हाय की.
काय
काय म्हणजे पिठलं भाकर.
मग काय तुला यायचंय का पिठलं भाकर खायला?
नको नको, मला लय भारी येतं बनवता.
तुला बनवता भारी येत.
हा मग काय.
एक तर तुझ्या पैसे लायसन नाही, लायसन घरी ठेवून आलीस.
अहो साहेब आता गाय गायत आले, देवाचं दर्शन घ्यायचं होतं. कुठे एवढं कोण पाहते खेड्यामध्ये?
ती जाऊ दे, तू पाचशे रुपयाची पावती फाड.
पावती?
हा.
नाही नाही, मी नाही पावती पाडणार.
पावती नाही फाडणार?
हा.
हे बाई, चांगलं सांगतो तुला मी, पाचशे रुपयाची पावती फाड.
अहो मी पावती बिवती काहीच पाडणार नाही, अजिबात जमणार नाही.
पावती नाही फाडणार? मग काय शेवटी आहे ना, मी ऑनलाईन फोटो काढतो आणि देतो पाठवून.
कोणाचा माझा का काढा मग.
तुझा नाही काढायचा मला, गाडीचा फोटो काढायचा.
मग
सर मागे.
हा नाही नाही, आमच्या गाडीचा नाही फोटो काढायचा. काय बी का?
काय बी का म्हणजे?
हा मग
एक तर तुला प्रामाणिकपणे मी चांगलं सांगतोय, पाचशे रुपये दंड भर आणि आपली गाडी घेऊन निघून जा. ते पण तुला होत नाही ना,
मी मी दंड भरणार नाही आणि मी ऑनलाईन पैसे देणार नाही. मी गा मा गाडी अशीच घेऊन जाईन.
तुला पैसे द्यायची गरज नाही.
मग
हा, एकदा फोटो काढून पाठवून दिला ना की आमची क्रेन येईल, तुझी गाडी उचलल आणि कोर्टात नेऊन जमा करेल.
आज
मग कोर्टात येऊन पैसे भरायचे आणि गाडी घेऊन यायची.
मग म्हणजे आम्ही काय कोर्टातल्या वकिलासाठी गाडी घेतली काय आम्ही?
अय,
अहो असं नका करू, आम्ही कपडे व पैसे कमी तर काय सांगू तुम्हाला.
कशा कपडे पैसे कमवते म्हणाली तू?
कपड्यांवर म्हणजे माझा नवऱ्याने कपडे इस्त्री करतो, आम्हाला पैसे होता. आम्ही पंधरा वर्ष झाले आमच्या लग्नाला, तेव्हा पैसे साचून ही गाडी घेतली हो.
हा,
आणि तुम्ही येऊन असं करणार म्हणते वाईट होईल ना.
ती मला काय सांगू नको, तू बाजूला सर, फोटो काढू दे मला.
अहो, असं नका ना करू हवालदार, आता काय सांगू तुम्हाला.
तू गोडीत बाजूला होतेस का?
अहो तुम्ही तर डायरेक्ट दांडच दाखवू राहिले.
होते का बाजूला तू? नाही ते बाजूला सर, सर लवकर.
ओ तुम्ही असं बाय माणसाच्या अंगावर हात नाही लावू शकत.
मग पहिले बाजूला सर, मला फक्त फोटो काढू दे.
नाही नाही अजिबात नाही. मा काढायचं असेल तर काढा.
तुझा नाही फोटो काढत का बोलू साहेबांची गाडी? मग मग जास्त दंड भरायला लागल.
कशाला गाडी बिडी नका बोलू,
एक तर आता पाचशे रुपयात मिटतंय, मग पाच हजार रुपये लागतील.
अजिबात जमणार नाही. पाच इड मी पाच का दीड दमडी द्यायला तयार नाही तर
म्हणजे तू पावती पण फाडणार नाही?
अजिबात नाही,
तू बाजूला होते का नाही गप गुमान?
मी नाहीच होणार.
नाही?
हा हा
मग तू थांब इथं, मी आहे का नाही पाठीमागचा फोटो काढतो.
पाठी माग
हा.
अजिबात जमणार नाही, अजिबात नाही. तर मी तुम्हाला फोटोच काढून देणार नाही आमच्या गाडीचा. काय संबंध तुमचा?
होय. ए बाई, कसं आहे बघ, तू बाई माणूस आहे म्हणून आहे ना चांगलं बोलतोय तुझ्याबरोबर.
मी पण आहे ना, तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून तुम्हाला चांगलंच म्हणते.
अय, तुला का मी लहान वाटलो का काय?
मग आता
तुझ्यासारखे आहेत ना दोन सुना आहेत मला.
खरंच का?
हा.
हो मी तुमची तिसरी सून म्हणून माफ करा ना, जाऊ द्या ना, परत गाडी नाही लावणार ना.
हे बघ, कायदा सगळ्यांना सारखा असतो. माझ्या सुनाने जरी ती चूक केली असती ना तरी त्यांना दंडच भरायला लावला असता मी. तू बाजूला सर,
ओ असं नका करू प्लीज प्लीज. अहो मानावर जर कळालं ना परत मला गाडीच तोंड बी पाहायला नाही भेटायचं.
मी क्रेन बोलवीन बरं का मग आता.
नका नका ते क्रेन आमच्या गाडीत क्रॅश झालं मग.
ती काय सांगायचं नाही आम्हाला. एक तर गोडीत पाचशे रुपयाचा दंड भरायचा, नाही तर मग बाजूला सरकायचं, मला फोटो तर काढून घेऊ दे.
हो साहेब असं नका ना करू. मी ना माझ्या पर्समध्ये पाहते किती पैसे निघाल तेवढे तुमचे, नाही निघाल तेवढे माझे.
हा, म्हणजे उलटच कसं बोलते तू?
अहो निघाले तेवढे तुमचे, नाही निघाले तेवढे माझे.
ती हे बघ, ती काय मला खायचे नाहीत पैसे. तो दंड आहे ना तो आम्हाला सुद्धा कोर्टातच भरावा लागतो.
नवीन वर्षाचा दंड लावला या इकडं.
हा आलो चल.
काय डोक्याला वैताग आहे काय माहिती आहे का नाही बी पैसे. बाबा तर लय मारीन मला.
हा
ओ चावी
नाही पैसे आण तू पहिले, मग चावी देतो मी तुला. आता
बाबा तर चावी काढून घेतली.
ते एक बरं झालं, आता चावी भेटली ना, आता कुठे जाते तू? मला टेन्शन नाही. ये पैसे.
ऐका ना हवालदार, माका तर काही जास्त पैसे नाही निघाले, मी येतानीच खर्च केले.
हा मी जास्त कुठे मागितले, मी फक्त पाचशे रुपयेच मागतोय दंडाचे.
अहो आता कसं सांगू तुम्हाला माहिती आहे का, येताना मी अडीचशेचं डिझेल टाकलं आणि काही फळं बिळं म्हटलं देवाला, असं रिकाम्या हाती जाते नाही, नारळ बिरळ घेतलं.
काय झालं? हा हा नाही देवासाठी घेणंच गरजेचं आहे.
आणि माझ्या सासूना माझ्या सासूना हात मोडिले, मग तिला थोडं झेंडू बामन ते घेतलं. माका मी येऊन मी फक्त वीस रुपये उरले,
हाय, वीस रुपये द्यायला लागले का?
वीसच रुपये राहिले.
हा
आता घ्या तेवढे, मग काय करू.
चांगली सात आठ लाखाची गाडी घेऊन फिरती आणि वीस रुपये दाखवते मला इथं.
अहो गाडी जरी सात आठ लाखात दिसते पण मग तिला डिझेल बिझेल पैसे लागत का नाही?
मग हा पहिला विचार करायचा, बाबा आपण गाडी कुठं लावली पाहिजे काय. आज एखादा आला पिऊन इथं धडकला, त्याला काय झालं तर त्याचा जबाबदार कोण आहे?
तो स्वतः तो पिऊन येणार, तोच येऊन मा गाडीला धडकणार, उलट मी त्याच्याकडून पैसे घेणार.
हा कुणाला त्रास झालं?
मा गाडीचं कोणाला काय त्रास होणार आहे?
अरे तुझ्या एवढ्या गाडीच्या जागेमुळे माणसांना उभा राहायला तरी जागा राहील का इथं?
अहो ते मागच्या दरवाजाने येते ना मग.
मागच्या दरवाजा उलटेच कसे बोलते तू?
बरं जाऊ दे, एवढे वीस रुपये घ्या.
ती वीस रुपये काय नाही, आता तू बाजूला सर.
बाजूला नका नका मा गाडीचा नका फोटो काढू. अहो
नाही मला तर काय घेणं देणं नाही, आता फोटोचं पण मला घेणं देणं नाही. गाडीची चावी भेटली मला, मी मस्तपैकी आहे ना.
अहो असं नका ना करू, मी तुमच्या आवाजाने छोट्या पायाच्या पाया पडते.
हाय हाय पाया पडायचं नाव अजिबात काढायचं नाही.
असं नका ना करू. अहो मानावर मला मारी नेऊन आले डायरेक्ट.
नाही तू माहेरी गेली तरी मला काय फरक पडणार आहे?
अहो गाडी गेली तर मी कशी राहीन?
हा ते मला काय सांगू नको आता.
हा ना. अहो असं नका करू. तुम्हाला माहिती आहे का ही गाडी म्हणजे माझी दुसरी सवत आहे. मा माझ्या नावावर तिच्यावर लय प्रेम करीतोय.
मग करतो ना प्रेम, मग दंड भरायचा आणि निघायचं नसल.
एवढे एवढेच आहे ना.
अरे वीस रुपये काय दाखवते मला तू तीनदा तीनदा.
अहो नाही आहे ना पैसे एवढेच मग सांगू बी राहिले तुम्हाला तेच.
हे बघ मी तुला शेवटचं विचारतो, तू दंड भरणार आहे का नाही?
अहो भरू तर राहिलं ना मग.
अरे तीनदा तीनदा वीस रुपये काय दाखवते मला तू?
आता माहिती तेवढेच आहे ना मग.
हे बघ, तुला आता काय दंड भरायचा नाही ना, मग मी एक काम करतो, मी साहेबांना फोन लावतो, गाडी बोलून घेतो, त्याला टोल लावतो आणि घेऊन जातो.
नको नको, ऐका ना, नका नका फोन नका लावू, असं नका करू, असं खरंच नका करू.
मग दंड भर.
बरं भरते भरते, मानावऱ्याला बोलून घेते आणि ते भरतीन दंड. द्या फोन तर द्या मग.
मग बोलव नवऱ्याला तुझ्या. छायला, म्हणजे मी फोन द्यायचा का तुला आता?
अहो मग आता माझ्याकडे फोन नाही, आम्ही आताशी गाडी घेतली, हळूहळू फोनही घेऊ.
नाही, घ्या घ्या.
बॅलन्स आहे ना पण?
दिला नाही इमानदारीनं, मग फोन लावायचा आणि विचारायचं.
हॅलो, झाले का हो कपडे देऊन? ऐका ना, इकडं मंदिरात या ना. हां कोणाच्या नंबरवरून? अहो नाही नाही, त्या माणसाचा फोन घेतलाय मी, अर्चना बोलते. तुम्हाला बारा चौकाशी या तुम्ही पहिले येतो. हां या, येऊ राहिली येऊ राहिली. हा जरा
किती वेळ लागले यायला?
काय नाही, एक दीड किलोमीटर आहे हो फक्त आमचं, असं म्हणायचं होतं.
हा हा, एक दीड किलोमीटर काय?
हां दोन मिनिटात येतील ते.
होय, ठीक आहे ठीक आहे.
अहो मी काय म्हणते, एवढं वाढवायची काय गरज आहे, पार साहेबाला फोन करीत या. हां तुम्हाला घरी आई बहीण असेल ना, ते जर अशा प्रॉब्लेममध्ये फसले तर तुम्ही काय करशाल बरं?
त्यांच्या सगळं पण असाच वागणार.
जेवढं कडक आहे तुम्ही.
हा मग गंगाराम हवालदार म्हणतात आपल्याला.
अच्छा तुमचं नाव गंगाराम आहे काय?
हा
आरचीनं फोन केला, एक तर गाडी घेऊन गेली. काही गाडीला काही झालंय का काय, मला तर टेन्शन यायला लागलंय. गाडीला तर काही होईल नाही, पडून झालंय का काही काय नो. ते काय ग,
आले का तुम्ही? बरं झाले आली बाई, जीवा जीवाला माझ्या. हो
काय झालं?
ये ना, पावती मागू राहिले माग, पाचशे रुपये दंड म्हणून राहिले गाडीचं, गाडी उभी केली म्हणून.
कायचा? अच्छा असं आहे का?
हां मी तर म्हणलं माग वीस राहिले ते घ्याय ना बी.
तू मला फोन केला, मला एवढी धडधड झाली ना, मला काही कळानाच. म्हणलं हिनं कुणा कोणाला काही धडाकावलं का, का गाडी खाली घातलं एखाद्याला.
तुम्ही ना माबद्दल कधी चांगला विचारच करू नका.
अरे पण काही गरजच नाही तुला, मी घरीच म्हणलो होतो ना गाडी घेऊन जाऊ नको म्हणून. तुला पायी पायी जाता येत नव्हतं का?
झालं तुमचं चालू वटवट, त्यांचा आधी मिटवा मग काय घरी जाऊन बोलू ते आपण.
काय मिटवायचं आता?
अहो ते पाचशे रुपये मागू राहिले, वीस रुपयात ऐका ना बी.
साहेब काय नाव तुमचं?
हा, गंगाराम.
हा, गाडीचं काय पावती फाडायची का?
पावती फाडायची, पाचशे रुपये दंड आहे.
किती? अहो पण मग आता इथं इथं कोणची आता ट्रॅफिक चालली एवढी?
ट्रॅफिकचं काय घेणं देणं नाही.
मग
काल एकतीस डिसेंबर झाला आहे का नाही?
हा झाला ना. हा
माणसांनी काल चांगली साजरी केली थर्टी फर्स्ट,
पा हा केलं ना, पार्ट केलं ना लोकांनी.
आहे का नाही?
तुम्ही नाही केले का?
आम्हाला नाही ना जमत, ड्युटीवर आम्हाला नाही पेता येत.
मग या आज आमच्या घरी, मस्त बेत करीन मग.
घरी नाही काय नाही, तो पहिला दंड भरायचा.
अहो साहेब सोडून द्या ना, ती नवीन आहे अजून, तिला काय एवढे अजून अं, काय कायदे कानून काय माहिती नाही तिला अजून.
एकतर तिच्याकडे लायसन पण नाही.
अहो आता ते लर्निंग काढलंय तिचं, पक्क यायचं बाकी आहे.
लर्निंग काढलंय?
हा पक्क यायचं बाकी आहे.
हा का?
हा
हो त्यांनी चावी घेऊन टाकेल बरं का आपली वाली.
द्या सोडून, जाऊ द्या.
नाही नाही, तसं सोडू शकत नाही. हे बघ, मी चांगलं सांगितलं की पाचशे रुपये दंड भरा आणि गाडी घेऊन जा, आणि तुम्हाला जर दंड भरायचा नसेल तर मी फोटो काढतो हा गाडीचा.
आणि फोटो काढल्यावर काय होईल?
काय होईल म्हणजे, मग गाडी आहे ना कोर्टात जमा होईल, तिथं यायचं, मग दोन हजार जातील का पाच हजार जातील ते काय आपल्याला सांगता येत नाही.
अजिबात जमणार नाही, मी फोटोच काढून देणार नाही तुम्हाला. मा काढायचा असेल तर काढा फोटो.
नाही, मला आता फोटोची पण गरज नाही, मस्तपैकी मी गाडीची चावी घेतलेलीच आहे.
तो काही पैसे नाही का?
अहो वीसच रुपये उरले यात, आता मी आत्याला सामान घेतलं आणि देवाला सामान घेतलं आणि गाडी डिझेल टाकलं.
साहेब एवढे वीस रुपये घेऊन टाका ना मग.
ए वीस रुपये द्यायला लागलास काय?
अहो साहेब मग आता जाऊ द्या ना, आता ते वीस रुपये उरले, तिला पाचशे रुपये दिले होते मी.
ते काय मला माहित नाही. एक तर पाचशे रुपये दंड भरतो का, कमी साहेबांना फोन लाव, गाडी बोलवून घेऊ, हिला टोक लावून घेऊन जाऊ का?
नाही नाही कुठे घेऊन जाते साहेब, यायला तुला लय तो डोक्याला ताप दिला, तुला आहे ना गाडी द्यायलाच नव्हती लागत, मी मात चुकलं साहेब.
हा
जाऊ दे आता, काय पावती फाडू नका आणि फोटो काढू नका. माय एक तर कपडे इस्त्री करायचे घरी लय पडले. धरा पाचशे रुपये घ्या,
चावी घ्या ना आपली.
चावी द्या आता.
अय, हो हो, लयच तोंड बोलतय.
अहो ती लय बोलती.
अहो मग ते का फुकटचे आहे का? तीन दिवस मेहनतीचे ते पाचशे रुपये.
तीन दिवस?
हा मग काय.
वा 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 वा. आणि एक काम कर आता, ही गाडी घे आणि अशी कधी कुठं पार्किंगला लावली ना तर डायरेक्ट मी टो लावून उचलून घेऊन जाईन.
साहेब मी का गाडीला देणारच नाही आता, मा हाय पक्क लायसन, मीच घेऊन जात राहतो येता जाता, मला का सगळे कायदे कानून माहिती आहे, म्हणून मी ना आता तुला गाडीच देणार नाही कधी.
हा
अहो पण मग मी काय चा इथं कुठं ट्रॅफिक आहे का कुठं काय केलंय मी? काही झालं बी नाही, तेच आलं ना टोल मागायला लागले लगेच काही.
गेले ना आता पाचशे रुपये पोटाला ना वाटाला. सा
बर, मी इथं खाली चाललोय, तोपर्यंत तुम्ही आहे ना परदेशीने गाडी घेऊन जायचं. परत आलं मला जर गाडी दिसली तर लक्षात ठेव मग.
साहेब आम्ही आता घरीच चाललोय, काही टेन्शन घेऊ नका आता. आमची आमची गाडी तुम्हाला आता कधी दिसणार नाही.
हा
आम्ही आता डायरेक्ट तिला आहे ना आता वाहन बाजारात लावून देतो. मग गाडीच नको मला ती, आपली आपली सायकल घेऊ एखादी, सायकल तुला काय कुठं फिरायचं ते फिर.
हो वाहन बाजारात काय बोल राहिले तुम्ही? हा मग गाडी नको. हम्म, मला काय घेणं नाही हो तिकडं.
साहेब या आता.
हा.
काय राग येतो नाकाच्या शेंड्यावर, पाचशे रुपये गेले, राग यायला काय लागत आहे?
मग येतील परत गेले तर काय त्यात एवढं.
पाचशे रुपये कमवायला किती दिवस लागत आहे माहिती आहे ना तुला?
हा तीन दिवस.
हा तुम्हाला फक्त दोन्ही भांडे करा तुम्ही, कपडे इस्त्री करायला मदत सुद्धा करू लागायची नाही.
हा बरं जाऊ द्या, माझ्यासाठी नाही मग कोणासाठी?
मंदिरात यायचं तर आपलं पाय पाय यायचं कसं ते नाही, पाचशे रुपयाला चुना लावलाय.
आणि बस आता किती बडबड करणार आहे.